अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. देव आज तुम्हाला सांगत आहेत, आज रात्री मी तुझ्या सोबत असा चमत्कार करेन ज्याची तुझ्या आयुष्यात कधी कल्पनाही केली नसेल. पण झोपायच्या आधी आज आणि आत्ता पहा आणि जागे व्हा आणि चमत्कार पहा. आज रात्री शांतपणे चिंतामुक्त झोपा, कारण आज रात्री देव तुमच्या आयुष्यात चमत्कार करणार आहे. देवाचा चमत्कार अनुभवण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मी भाग्यशाली आहे असे चमत्कारिक शब्द टाईप करा. देव आज तुला सांगत आहे, तुम्ही आयुष्यात कितीही पुढे आला आहात याचे कौतुक करण्यासाठी थोडा वेळ घ्या. तुम्ही बरेच अंतर पार केले आहे आणि शिकत राहिलात. एकेकाळी अपराजय वाटणारी आव्हाने तुम्ही जिंकली आहेत आणि त्यामुळे तुम्हाला अधिक मजबूत बनवले आहे. तुमची प्रगती मला आनंद देते. चिकाटी ठेवा आणि पुढे जात राहा. बाळा, तू प्रेमळ आहेस. तुमचे नवीन काम आता तुमची एकमेव चिंता असावी. जुन्याबद्दल अशक्ती वाटू घेऊ नका. बदलांना सभावाने स्वीकारा आणि तुमच्या मार्गात कोणतीही कर्तव्ये दैवी स्वातंत्र्याच्या भावनेने पार पाडा. जर देव आज मला म्हणत असेल, घरी ये, मागे वळून न पाहता मी माझ्या सर्व जबाबदाऱ्या, संस्था, इमारती, योजना, लोक येथे सोडून देईन आणि त्याचं पालन करण्यास घाई करीन. जग चालवणे ही त्याची जबाबदारी आहे. तो कर्ता आहे किंवा मी नाही. देवाची आज्ञा देवाच्या आज्ञेचे पालन करा. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा. विश्वास असल्यास होय विश्वास आहे असे टाईप करा. देव म्हणतो, जर का तुम्ही विश्वासाने माझ्या आज्ञेचे पालन केले तर तुम्हाला आयुष्यात दुःख, चिंता, भीती कधीही स्पर्श करणार नाही.
कशाचीही भीती बाळगू नका. कोणाचाही द्वेष न करणे, सर्वांना प्रेम देणे, भगवंतांचे प्रेम अनुभवणे, प्रत्येकामध्ये त्यांची उपस्थिती पाहणे आणि आपल्या चैतन्याच्या मंदिरात त्याच्या निरंतर उपस्थितीची केवळ एक इच्छा असणे, हा या जगात जगण्याचा मार्ग आहे. स्वामी म्हणतात, देवी इच्छेनुसार आपण आपली भूमिका चोख बजावू शकू इतके चांगले कलाकार होईपर्यंत आपण जीवनाच्या या रंगमंचावर पुन्हा पुन्हा दिसणार नाही. मग देव तुम्हाला म्हणेल, तुम्हाला आता बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली आहे. तुम्ही तुमची भूमिका बजावली आहे आणि चांगले वागले आहे. तुम्ही हिंमत गमावली नाही. आता तुम्ही देवाच्या प्रेमासाठी पात्र आहात. देव म्हणतो, तक्रार करणे थांबवा, अतिविचार करणे थांबवा. तुम्ही स्वतःवर खूप ताणतणाव करत आहात आणि त्याऐवजी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे. तुझा माझ्यावर विश्वास कुठे आहे? तुझ्यावर प्रेम करतो. मी तुम्हाला निराश करणार नाही. वेदना तात्पुरती असते. पृथ्वीवर असताना तू सहन करत असलेल्या वेदनांमुळे कृपया माझा त्याग करू नकोस. मी तुला बळकट करीन. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करा. आणि तुला उन्नत करीन. तू प्रिय आहेस, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो की तुला झालेल्या वेदना मला जाणवत आहेत. देवाची परीक्षा घेण्याचा कधीही प्रयत्न करू नका. फक्त अखंड प्रार्थना करत राहा. तुमची गरज देवाच्या लक्षात आणून देणे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी देवाला मदत करणे हे तुमचे कर्तव्य आहे. उदाहरणार्थ, जुनाट आजारांमध्ये बरे होण्यास मदत करण्यास सर्वतोपरी प्रयत्न करा. परंतु तुमच्या मनात हेच जाणण्या की शेवटी देवच मदत करू शकतो. ते विचार तुमचे दररोज रात्री ध्यानात घ्या आणि तुमच्या पूर्ण दृढनिश्चयाचा अचानक एक दिवस आणि तुम्हाला रोग निघून गेल्याचा दाखवेल.
स्वामी म्हणत आहेत, माझ्यासाठी वधस्तंभ ठेव. फक्त आजच्या दिवशी नाही तर तुमच्या आयुष्यात प्रत्येक दिवस माझ्यासाठी जागा, तुमच्यासाठी नाही आणि तुम्हाला भरपूर आशीर्वाद मिळेल. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी 111 टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, गोष्टी तुमच्या बाजूने वळणार आहेत. तुम्ही शक्यतांना जुगारून देणार आहात. लोकांना कळणार आहे की मी तुमच्या बाजूने आहे. स्वामी म्हणत आहेत, तू आता घाबरू नकोस. जर तुम्हाला दुःखी व्हायचे असेल तर जगातील कोणीही तुम्हाला आनंदी करू शकत नाही, परंतु जर तुम्ही आनंदी राहायचे ठरवले तर पृथ्वीवरील कोणीही आणि कोणीही तुमच्याकडून ते आनंद घेऊ शकत नाही. तेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. हा मी तुम्हाला शक्ती देईन, मी तुम्हाला खूप आनंद आणि शांती देईन. तुमचा विश्वास असेल माझ्यावर तर विश्वास ठेवा, शांत राहा आणि मी देव आहे हे जाणून घ्या. लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही दुःखी असता तेव्हा मी तुम्हाला साथ देतो. तुमच्या जीवनात ज्या महान गोष्टी साध्य करू इच्छिता त्या प्रमाणात तुम्हाला दिसत नाहीत किंवा तुमची स्वप्ने होईपर्यंत तुमची इच्छाशक्ती, तुमची सर्जनशील क्षमता आणि तुमचा संयम याचा पुरेसा उपयोग तुम्ही करत नाही. याची परिस्थिती बदलण्यासाठी देवाकडे हजार मार्ग आहेत ज्यांचा तुम्ही कधीही विचारही केला नसेल. तुम्हाला मार्ग दिसत नाही याचा अर्थाकडे देवाकडे मार्ग नाही असे नाही. देव तुमच्यासाठी कायम काम करत आहे. तुम्ही देवाच्या उद्देशावर चालत राहा, ही देवाची इच्छा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.